Auto rickshaw आणि टॅक्सी चालकांसाठी एक महत्वाची बातमी आहे. महाराष्ट्रात सुमारे 9 ते 10 लाख ऑटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी आहेत. या असंघटित क्षेत्रातील ऑटो रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालकांना सामाजिक सुरक्षा आणि कल्याणकारी योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी धर्मवीर आनंद दिघे साहेब महाराष्ट्र ऑटो रिक्षा अंतर्गत मीटर टॅक्सी चालक कल्याणकारी मंडळाची स्थापना करण्यात आली. हे महामंडळ राज्यातील लाखो रिक्षा आणि टॅक्सी चालकांसाठी आदर्श संस्था म्हणून कार्य करेल, असा विश्वास महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी व्यक्त केला. ते कल्याणकारी महामंडळाच्या पहिल्या बैठकीत बोलत होते. या मंडळाच्या माध्यमातून लाखो रिक्षा आणि ऑटो चालकांसाठी भविष्यात राज्य आणि केंद्र सरकारच्या विविध कल्याणकारी योजना राबवण्यात येणार आहेत. तसेच राज्यातील सर्व रिक्षा आणि मीटर टॅक्सी चालकांना 500 रुपये नोंदणी शुल्क आणि 300 रुपये वार्षिक वर्गणी भरून या कल्याणकारी मंडळाचे सदस्य होता येणार आहे. या मंडळाचे सभासद नोंदणीसाठी संकेतस्थळ निर्माण करण्यात आले असून या संकेतस्थळावरून अतिशय सहज पद्धतीने चालकांना सभासद नोंदणी करता येणार आहे. तसेच स्वतःच्या मोबाईलवरून देखील त्यांना हे सहज शक्य होईल. निवृत्ती सन्मान योजनेअंतर्गत 65 वर्षावरील ऑटो रिक्षा आणि टॅक्सी चालकांना प्रत्येकी 10,000 रुपये सन्मान निधी देण्यात येणार आहे. त्यासाठी चालकांना आवश्यक त्या अटी पूर्ण करणे आवश्यक आहे. तसेच कल्याणकारी मंडळाच्या सभासद चालकांना जीवन विमा, अपंग विमा अशा आरोग्य योजना राबवणे विचाराधीन आहेत. त्यांच्या पाल्यांसाठी शिष्यवृत्ती योजना देखील राबवली जाणार आहे. कर्तव्यावर असताना एखादा चालका दुखापत झाल्यास त्याला या कल्याणकारी मंडळाच्या माध्यमातून अर्थसहाय्य देखील केले जाणार आहे. याशिवाय उत्कृष्ट रिक्षा टॅक्सी चालक, उत्कृष्ट रिक्षा टॅक्सी चालक संघटना आणि उत्कृष्ट रिक्षा स्टँड यांच्यासाठी आकर्षक बक्षीस योजना दरवर्षी राबवली जाणार असल्याचे परिवहन मंत्री सरनाईक यांनी यावेळी सांगितले. या बैठकीला परिवहन आयुक्त विवेक भीमनराव आणि इतर अधिकारी देखील उपस्थित होते. तर मंडळींनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडइटला सबस्क्राईब करा.